नमस्कार शेतकरी मित्रांनो, वनश्री नर्सरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नर्सरी करणार तयार करण्याकरिता लागणारी प्रायमरी खुंट. खुंट म्हणजे जे रोप, ज्याला आपण रोप म्हणतो, जे आपल्याला दिसत आहे हे बेडवर आम्ही एलिमो खुंट म्हणजे एलिमो खुंट वृक्षावरील बी काढून त्याची लागवड यावर केली आहे. आता ते पहा किती मोठे झाले आहे. यापेक्षा पण सुद्धा मोठे होतात. आधी इथे तयार करावे लागतात, नंतर ते उपटून नर्सरीमध्ये ट्रान्सफर केल्या जाते. त्याचप्रमाणे आपण या खुंट वृक्षाचे झाड पण सुद्धा पाहणार आहोत. हे तुम्हाला जे दिसत आहे जवळपास हे एकवीस ते बावीस बेड आहे. यामध्ये एका बेडमध्ये दहा हजार, त्याचप्रमाणे असा कमी जास्त करून एक लाख खुंट वृक्ष आपण लावले आहे, जे आपण जुलै महिन्यामध्ये इथून इथून उपटून नर्सरीमध्ये ट्रान्सफर करणार आहोत व त्यानंतर त्यावर बडिंग करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला संत्रा, मोसंबी, लिंबू या तीन प्रकारचे डोळे बांधता येतात. जे आपण बघत आहोत हे सगळं एलिमो खुंट आहे. ही जी खाली जागा आहे ही पुढच्या वर्षी येथे बेड तयार करणार सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये व तेथे पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस करिता जे नर्सरी आपण लागवड करणार त्याकरिता ही जागा तयार केली आहे. आपण बघू शकता हे सगळे आमच्या इथे खुंटाचे झाड आहे. आम्ही कुठूनच कुठल्याच प्रकारचे बाहेरून विकत आणत नाही. हे सगळं आमचं स्वतः आम्ही स्वतः तयार करतो व स्वतःच कलमा तयार करतो व स्वतःच बियाणे सुद्धा रोप तयार करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना शंभर टक्के हे बघा एलिमो खुंट वृक्ष जे काय आम्ही हे एन आर सी सी मधून आणले होते. आता लागवड याच्यावरूनच आम्ही बियाणं काढत असतो. इथे बावीस खुंट वृक्ष आहे. त्याचप्रमाणे आमच्या दुसऱ्या सर्वे नंबर मध्ये सुद्धा बावीस खुंट आहे. असे एकूण चौवेचाळीस खुंट वृक्ष आमच्याकडे एलिमोचे आहे. त्याचप्रमाणे आम्ही नवीन सुद्धा लागवड केली आहे. आता एलिमो खुंट बघा किती आहे आणि एलिमो खुंटावरील फळाची साईज पहा. आता एप्रिल महिना म्हणजे हे जवळपास जान फेब्रुवारी महिन्यात याची फूट चालू झाली होती आंब्याची आणि आता फेब्रुवारी एप्रिल चालू आहे. तर हा साईज बघा, साईज बघा आणि हे ओरिजिनल एलिमो आहे की नाही आहे हे बघा तुम्ही. हे पहा ओरिजिनल एलिमो असे बावीस आहे. आम्ही याची लागवड केली आहे. याला ड्रीपने पाणी, खत सगळं याने आम्ही याला ड्रीपनेच वॉटर सोल्युबल देत असतो. हे बघा टोटल आपला एलिमो खुंट.
याच प्रकारे अशाच प्रकारे आमच्याकडे जंबेरी खुंट व रंगपूर खुंटाचीही लागवड केली आहे. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, ते तुम्हाला त्याबद्दल सुद्धा पूर्ण माहिती देण्यात येईल. आता बघा याच्यावरील फळ आता पहा. आणि एलिमो खुंट ओळखायचा कसा, तर एलिमो खुंट वृक्षाजवळ यायचं आणि हे बघा पान बघा, याला असं थोडंसं जाळं वेगळं असते. आपलं जंबेरीचं वगैरे साधं असतं, याला डबल पान असतात. हे बघा, हे बघा मी जवळ करतो, हे सगळे आमचे एलिमो खुंटावर आहे. त्यामुळे शंभर टक्के खात्रीशीर कलमा आमच्या इथे मिळतील व त्यानुसार पक्के बिल सुद्धा आपल्याला मिळेल. हे सगळे एलिमो खुंट आहे. चला आपण या आतमध्ये जाऊन बघू. बघा याच्यावर फळधारणा पहा, भरपूर अशी फळधारणा आहे. त्याचप्रमाणे एक जुनं मृगबहाराचा संत्र दाखवतो तुम्हाला. बघा एलिमोचं हे मृगबहाराचं आहे, गळलेलं आहे. आता इथे इथं एक अवेलेबल नाही, नाही तर तुम्हाला मी दाखवले असते. पण आंब्या बार यावर फुटला आहे आणि फळ चांगले आहे. फळाचा साईज बघा. या प्रकारे आपल्याकडे एलिमो खुंटाची अशी लागवड आहे. इथे बावीस आणि दुसऱ्या मोजामध्ये बावीस असे चौवेचाळीस टोटल एलिमो खुंट आहे. यावर जवळपास दरवर्षी सत्तर ते ऐंशी हजार बियाणं निघतं. कधी जास्त कमी कधी कमी असं बियाणं निघतं. चला धन्यवाद शेतकरी मित्रांनो.